नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर मी गौरी तुमचं स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे माझ्या सोनूचा birthday. भेटवते माझ्या सोनाला. याचा बर्थडे आज. ह्याला भरपूर भरपूर विश करा हॅपी बर्थडेचं. आणि आता आम्ही चाललोय देवदुर्गला, ह्याला केक आणायला, ह्याला कपडे आणायला. अजून काय?
तू नाही चालली, मी चालले.
हे मी पण जाते.
नाही, मीच येणार.
तर मग चला, आज शनिवार पण आहे आणि आठवडा बाजार पण आहे, तर बाजार पण करूया आणि मग थोडंफार शॉपिंग पण करूया.
इथं शॉपिंगसाठी करा मॉल.
तर ह्या एक डॉगीला घेऊन आलाय आमचा यश. पावसात भिजत होती म्हणून तिला घरी घेऊन आला. चला मग
ते आपोआप येणार.
घेऊन येतो का हे? हे पाणी प्यायचं असतं आम्हाला. आता एकदम बारीक बारीक पाऊस पडतोय, कारण वातावरण पूर्ण पावसाचं आहे. फक्त आम्ही येईपर्यंत असंच वातावरण राहिलं पाहिजे, तर मग झालं. तर पोचलो आम्ही आता देवदुर्गाला. आणि हे बघा, तर आता इथे पाणी बॉटल ठेवायला गेलेत, कारण आम्ही फिल्टर पाणी पितो, कारण जे आम्हाला गावात पाणी येतं ते बोरिंगचं पाणी येतं, मग त्याच्यामुळे आम्ही फिल्टर पाणीच पितो. जेव्हापासून गावी आलो तेव्हापासून फिल्टर पाणीच पितो. हे आहे आमच्या गावचं बस स्टँड. आणि आता आलो आम्ही जिथे मार्केट लागतं, आठवडा बाजार, तिथे आलो आहे. आणि तुम्ही गर्दी बघू शकता किती गर्दी आहे, कारण 20-25 गावातली माणसं इकडे येतात बाजार करायला, कारण इकडे मोठं APMC market पण आहे. तिकडे बोकड वगैरे आणि कोंबडी हे सगळं घ्यायला लोकं येतात. मग ते शनिवारचं असतं, मग त्याच्यामुळे भरपूरच गर्दी असते. आणि आम्हाला गावी येऊन 4 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ह्या 4 वर्षामध्ये मी ही दुसरींदा बाजार करायला येते, कारण मी मार्केटला येतच नाही, मी घरीच असते. जे काय बाजार करायचे, जेवढं पण काय आणायचे ते सगळं हेच आणतात. आणि हे समोर जे तुम्हाला दिसते ते तहसील कार्यालय आहे आमचं. मला पण माहिती नव्हतं, ह्यांना विचारलं मग ते बोलले की तहसील कार्यालय आहे. आणि हे जे समोर दिसतंय ना, हे सगळं म्हणजे गूळ टाकून जिलेबी वगैरे करतात इकडे. आणि इकडे फेमस आहे ते गुळाची जिलेबी, भजी आणि जिलेबी हे फेमस आहे. तर इकडून आता सगळं भाजी वगैरे घेतलेलं आहे आम्ही.
आणि निघालो आम्ही आता इथून. आणि इकडे तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे घर आहेत. आणि आता आलो आम्ही कपडे घ्यायला, कारण सोनूला कपडे घ्यायचे होते. 2-3 दिवस अगोदरच आम्ही विचार करत होतो कपडे घ्यायचं, पण पावसामुळे बाहेर निघताच आलं नाही. आणि मग हा शर्ट आवडला, हे 2 शर्ट काढून ठेवलेले आम्ही, तर ह्यातला एक शर्ट घ्यायचा होता. तर मग हा जो मोरपिसी कलर आहे तो शर्ट घेतला आम्ही. आणि मग केक घ्यायला आलो. आणि इकडे कर्नाटकमध्ये ना अयंगर बेकरी ही फेमस आहे, तर मग इथूनच आम्ही केक वगैरे घेतो, कारण मुंबईला कसं मॉन्जिनीस आहे, रिबिन्स अँड बलून्स आहे, पण इकडे ह्या सगळ्या गोष्टी मिळत नाही. पण हा शहरात गेलो ना आपण तर ह्या सगळ्या गोष्टी भेटतात, पण ह्या खेडेगावात अशा ह्या सगळ्या गोष्टी भेटत नाही. मग जे मिळतं ते घेऊन येतो. मग आता आम्ही आलो गावात, म्हणजे एंटर झालो आहे गावामध्ये, आणि पाऊस चालू झाला आणि एवढा पाऊस चालू झाला ना की भिजलो आम्ही. आणि हे बघा, बघू शकताय तुम्ही. तर हे असं म्हणजे गावाच्या बाहेर आम्ही राहतो, गावात राहत नाही, हे गावचा रस्ता आहे. तर आम्ही आतमध्ये म्हणजे जिथं शेती वगैरे करतात ना तिथे राहतो, गावातनं थोडंसं म्हणजे बाहेर साईडला राहतो, शेतात राहतो आम्ही. तर हे आता एंटर झालेलो आहे गावामध्ये. आणि हे समोर जे दिसतं ना ग्रीनवाला, ते आमचं घर आहे. पूर्ण भिजून आलोय आता आम्ही पावसात, हालत खराब झाली.
त्याला तिथंच टाक रे, त्या याच्यात टाक, त्या कोंबडीच्या घरात टाक त्याला.
हे बघा, हे भिजलेत किती.
तिकडचा
तिथेच टाकताय.
त्या साईडला तिकड.
अजून जोरात चालू झाला पाऊस, बापरे. हे बघा, आता आणलंय केक.
आठवून केक
तर सगळी तयारी झालेली आहे आमची, म्हणजे स्वयंपाक वगैरे सगळं झालं. आणि लाईटीचा एवढा मोठा इश्यू आहे ना, म्हणजे जरा पण थोडा पण वारा सुटला की लगेच इकडे लाईट जाते, आणि दिवसातून 50 वेळा लाईट गेलेली आहे. तर मग अंधारातच असं बसलो आम्ही, केक कट करायला घेतला. मग जेवण वगैरे सगळं स्वयंपाक झाला. 8, 8:30 वाजले सगळं स्वयंपाक करायला. आणि मधला मग व्हिडिओ मला शूट करताच नाही आलं, कारण लाईट नसल्यामुळे काय शूट करणार, त्याच्यामुळे शूट काहीच केलं नाही. मग फक्त एवढा बड्डे करताना मी तेवढं शूट केलं.
पहिला विष्णू
करता तुम्ही?
जाऊ दे.
हां चला सोडा,
जरा हम केक कट करेंगे.
चल पकडा, नाही तुम्ही पकडा, जा पकडा.
करू दे, तो छोटा आहे का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Medhansh, happy birthday to you.
हा. साईडला रे.
झाला.
ये. हम्म.
फोटो नाही काढले.
व्हिडिओ चालू ना.
एवढसा थोडी.
जास्त चालणार तो.
एवढसा.
त्याला चालेल.
हा, एवढसा आहे. हा हा, राहू दे.
अरे चालू द्या ना.
एवढसा ते पण. लाल सबको देता हूँ.
चला, झाला आता आमचा बर्थडे केक कापून.
एक एक बाईट मारा. हमको भी बाइट दो क्रंचलेक्स.
हा.
अर्धा ही है.
झाला आता बर्थडे सेलिब्रेशन झालं, आता जेवायचं.
हमारे साथ धोखा हुआ है, अर्धा ही मिला है, फुल मिलना चाहिए.
काय आता मिलाय?
येत आहे ना.
नहीं.
आजचा स्पेशल मेन्यू आहे, दाखवते तुम्हाला काय आज स्पेशल.
हम्म.
चला.
हाँ पापा, हात पकडा बोलत होते.
आता यांना सगळ्यांना केक खायचे.
तीनच.
आता नंतर हे कर ना मग.
हे ते नाही.
हे छोट ते घेऊन खाऊया नंतर.
उद्या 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 एवढा एवढा खाऊया. ये वाला.
राहवत नाही ना.
मला केक लई आवडतो.
खावा मग.
उचला ना.
किती वर्षाचं झालं मधू आता?
धावा रनिंग.
10वा रनिंग, 9 वर्ष पूर्ण झाले.
स्टार्ट. घे उचल. ते लवंगचं टाकते. It is healthy cake.
बस आता, कारण हे नको ते ते हे खायचं रे खीर, त्यामुळे जास्त नको, थोडंच कापलं म्हणून.
आज कंटिन्यू सकाळपासून पाऊस आहे. लाईट पण किती 50 वेळा तर लाईट गेली आज.
तुम्ही व्हॅनिला वाला आणलेला तसंच आहे, पण अलग आहे जरा, है ना? चॉकलेटी आहे ये. हा, कधी बोलतो ते चॉकलेटी नाही आहे.
भरपूर अंधार होतो घरात आमच्या,
नाही, मी ते चमकतो ना एकदम ते चमक बोलतो.
त्यामुळे हे लाईट लावून ठेवलाय आम्ही. हे बघा बेडवरती दिसतंय का?
चमक म्हणजे काय? हे आहे ना, ते अलग दिसतं, मस्त वाटतं ते. ते व्हिप क्रीम वाला
ते जर लावलं नाही तर अंधार अंधार होणार पूर्ण घरात.
नाही. ते थाली कोण घेणार आहे?
तर बघा हे आहे पनीर मसाला, हे पालक पनीर, राईस, तांदळाची खीर, चपाती.
मी. मी.
तर आजचा मेन्यू आहे हा. ते कांदा. सोनू कसं झालंय जेवण?
नाही.
मस्त झालंय. तर हा होता आमचा आजचा मेन्यू, ज्यामध्ये पालक पनीर, पनीर मसाला, कारण पालक पनीर मला एवढा आवडत नाही म्हणून मी दुसरी भाजी बनवली. आणि आम्ही बसलो सगळे आता जेवायला. आणि तुम्हाला कसा वाटला माझा व्लॉग हा मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.